पाचोऱ्यात माकडांचा महिलाला चावा, नागरिकांमध्ये भीती, वन विभागाकडे तातडीची मागणी. दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास पाचोरा शहरातील जिजामाता कॉलनी येथे राहणाऱ्या सौ साधना गणेश पाटील हे अंगण झाडत असताना त्यांच्यावर माकडाने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. साधना पाटील या पोलीस कर्मचारी गणेश पाटील यांच्या पत्नी आहेत. घटनेच्या वेळी त्यांचे पती ड्युटीवर असल्याने त्या घरी एकट्याच होत्या. अचानक 20-25 माकडांचा कळप अंगणात शिरला. त्यापैकी एक माकडाने सौ साधना पाटील यांच्या डाव्या हाताला जोराचा चावा घेतला. या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर जखमा झाल्या असून नागरिकांनी त्यांना तातडीने वैद्यकीय उपचारासाठी हलवलं. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की डाक बंगला परिसरात या माकडांचा कायम वावर असतो. रोज 20-25 माकडांचा कळप रस्त्यावर, घरांच्या अंगणात, झाडावर दिसतो. त्यामुळे लहान मुले, महिला आणि वृद्ध नागरिक सतत भीतीत आहेत. या परिसरात शाळा आणि सरकारी कार्यालय असल्यामुळे धोक्याचं प्रमाण वाढलं आहे. नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की वन विभागाने तातडीने या माकडांच्या उपद्रवावर बंदोबस्त करावा, कारण अशीच परिस्थिती राहिली तर कोणत्याही क्षणी मोठी दुर्घटना घडू शकते. प्रेक्षकांनो, तुम्ही पाहू शकता सौ साधना पाटील यांच्या हातावर किती मोठ्या जखमा झाल्या आहेत. माकडांचा चावा किती धोकादायक ठरू शकतो हे यावरून स्पष्ट होतं. यापूर्वी या परिसरात माकडांनी लोकांना घाबरवलं आहे, पण यावेळी प्रत्यक्ष हल्ला झाला आहे. आता प्रश्न असा आहे की अजून किती दिवस लोक भीतीत जगणार? वन विभागाकडून नेमकी काय कारवाई होणार? नागरिकांच्या जीविताचे प्रश्न गंभीर नाही का? नागरिकांची अपेक्षा आहे की वन विभागाने तातडीची कारवाई करून डाक बंगला परिसरातील माकडांचा बंदोबस्त करावा आणि लोकांना दिलासा द्यावा. नरसिंग बोरे, aarogyadoot news. धन्यवाद.